नाशिकच्या राणेनगर बोगदा परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीची समस्या होती. नागरिकांनी वारंवार तक्रारी करून आंदोलनही केलं होतं. अखेर या समस्येची दखल घेत राणेनगर ते इंदिरानगर बोगद्याचे रुंदीकरण आणि विकास कामासाठी रुपये अठ्ठेचाळीस कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या कामाचे भूमिपूजन सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता राणेनगर बोगदा येथे मोठ्या उत्साहात पार पडले. मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून भूमिपूजन संपन्न झाले. हा निधी महायुतीचे माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्या खासदार निधीतून उपलब्ध झाला आहे. या प्रसंगी व्यासपीठावर महानगर प्रमुख बंटी तिदमे, माजी नगरसेवक भगवान दोंदे, अमोल जाधव, देवानंद बिरारी, मामा ठाकरे, संगीता जाधव, साहेबराव देवांग, शिवा तेलंग, अजय पाटील, सुदाम कोंबडे तसेच परिसरातील नागरिक, महिला आणि ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी काही प्रमुख मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केलेत. महानगर प्रमुख बंटी तिदमे, अमोल जाधव आणि सुदाम कोंबडे यांनी बोगद्याच्या कामामुळे स्थानिक नागरिकांना होणाऱ्या फायद्यांवर भाष्य केलं.
आणि तेव्हाच आपण सांगितलं होतं की ह्या ज्या दोन गोष्टी म्हणजे संपूर्ण नाशिकमध्ये जर पहिले कुठे झाले असेल आपल्या भागातले, तर या दोन कामाला मंजुरी आपण आणली होती. आणि ती मला वाटतं जवळजवळ वर्कआउट होऊन सात आठ महिने झाले, काम थोडं ढिलं झालं आहे. पण याच्यामध्ये बंडीची एक शंका आहे, आपल्याला पण सांगितलं मी का पूर्वी असं ठरलं होतं का हा बोगदा इकडे सहा मीटर आणि या साईडला सहा मीटर, असं न करता हा असा कंटिन्यू झाला आणि तो रांग तिकडनं वरतून जाणार, म्हणजे हा बोगदा कंटिन्यू पुढे जाणार, असं प्लॅनिंग आहे त्याच्यामध्ये. त्याच्यावर थोडंसं आपण लक्ष घालून काय करता येईल अजून ते बघता येईल. खऱ्या अर्थाने आज जर बघितलं तर साठ सत्तर टक्के आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. नंतर बाकीच्या पुढच्या वेळेला बघू आता आपण नंतर. पण आता जे काही रनिंग खासदार तर मला नाही वाटत काही करायला म्हणून, त्याच्या आपल्याला पुढच्या वेळेला मनावर घ्यावं लागेल. आणि आपले ज्या ज्या काही गोष्टी त्यावेळेला आपल्याच्या माध्यमातून पुढं करू, त्यांच्या माध्यमातून एक म्हणलं काम झालं खूप आहे आपल्यासाठी, पण मला काही वाटत नाही कोंबडेजी तुम्हाला प्रमुख यांनी सांगायचं नाही, धावपळ केली होती तेव्हा त्यांना जरा सांगा जरा, आप्पा खासदार नसताना सुद्धा आता आपल्याला या गोष्टी उपलब्ध करून दिल्या. आणि सगळ्यात महत्वाची त्या एक गोष्ट लाडकी बहीण योजना होती ना, त्याच्यामध्ये ती फॉर्म भरण्याच्या पहिले आप्पांनी स्कीम आणली होती ज्येष्ठ नागरिकांची.
सर्व ज्येष्ठ नागरिकांना फॉर्म भरायला लावले, पण ते ज्येष्ठ नागरिक आणि बाकीच्या गोष्टी थांबल्या लाडकी बहिणीचा, नाहीतर ज्येष्ठ नागरिकांसाठी सगळ्यात पहिले सुरुवात आपण केली होती.
जेव्हापासून हा जेव्हापासून हा ब्रिज तयार झाला त्यावेळेसपासून लोकांची मागणी होती का याचं विस्तारीकरण होणं आवश्यक आहे, कारण इथे आपण रोज बघतो की एक एक दीड दीड तास ट्रॅफिक जाम असायची व इथल्या नगरसेवकांनी आपण गेल्या कित्येक दिवसापासून मागणी केली होती व ती मागणी आज पूर्ण झाली आहे. त्यामुळे येथील जी काही ट्रॅफिक जाम होत होती निश्चित एकदा हा दोन्ही बाजूला जो काही ओव्हरब्रिज आपण करत आहात त्याच्यामुळे तो मार्ग म्हणजे जी काही ट्रॅफिक जाम होती निश्चित त्यातून मार्ग निघणार आहे. त्याबद्दल सुद्धा मी हेमंत आप्पांचे आभार मानतो व आपण विनंती करतो की यानंतर लवकरच इंदिरानगर बोगद्याचे उद्घाटन करून त्याचे काम लवकरात लवकर चालू करा, कारण तिथे सुद्धा एकदम गंभीर परिस्थिती अशी ट्रॅफिक जाम होती. आपण ज्या आपण आज बघू की एक वर्ष झालं जो काही खासदार कोणी आहे झाले ते कोणाला पाहायला सुद्धा भेटले नाही आपल्याला, दुर्दैव आहे. ठीक आहे, त्यावेळेस त्यांनी जे काही चुकीच्या बातम्या करून जे काही हे केलं व जो काही फेक नेरेटिव्ह सेट केला त्यामुळे आज आपण सगळे विकासाला आपण मुकत आहोत. पण निश्चित आप्पा खासदार नसताना सुद्धा आपण जर कंटिन्यू प्रत्येक ज्या काही नाशिकच्या आपल्या नाशिकच्या ज्या काही समस्या असेल नाशिक लोकसभेच्या त्या सर्व त्या केंद्रातले त्यांचे जे काही संबंध आहेत ते सगळ्यांकडे ते मांडून ते सर्व गोष्टी मार्गी लावत आहेत. त्या
तर माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे यांनी आपल्या मनोगतात सांगितलं की राणेनगर आणि इंदिरानगर परिसरातील नागरिक गेल्या अनेक वर्षांपासून वाहतूक कोंडी आणि अपुऱ्या पायाभूत सुविधांमुळे त्रस्त आहेत. या कामाच्या माध्यमातून नागरिकांना दिलासा मिळेल. ही केवळ सुरुवात आहे, आणखी काही महत्त्वाची कामं मार्गी लागणार आहेत.
आज राणेनगर बोगद्याच्या जी काही गेले अनेक वर्षापासून या संपूर्ण परिसरातील लोकप्रतिनिधींची जी काही मागणी होती तर या ठिकाणी वाहतुकीची कोंडी होत असते, अनेकदा अनेकांच्या या ठिकाणी आंदोलनं देखील त्याकरता झाली आणि आज खऱ्या अर्थानं राणेनगर बोगद्याची जी काही ज्या काही आपल्याला यांनी सुचवल्या होत्या दोन्ही साईडनी रॅम्प त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून निश्चित मला खात्री आहे का सत्तर टक्के वाहतुकीचा प्रश्न या ठिकाणी मिटणार आहे. गेले मुलांना प्रत्येक शहरातून हा वाहतूक जा वाहतुकीत जाणारा हा राष्ट्रीय महामार्ग तीन आहे आणि त्यामध्ये अनेकदा लोकांना ह्या बाजूनी त्या बाजूनी सर्व म्हणजे छोट्या छोट्या कामांकरता शाळेचा विषय असेल काही विषय असेल अनेकदा या ठिकाणी जावं लागतं आणि म्हणून मला असं वाटतं का ही वाहतूक सुरू हो सुरळीत होण्यासाठी निश्चित जी काही बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे रॅम्पचा, त्यामुळे निश्चित वाहतूक सुरळीत होईल असा आपल्याला विश्वास आहे.